हिंदी सक्तीचा GR रद्द झाल्यानंतर मनसेचा जल्लोष. मुंबई, नाशिक, नवी मुंबईत जल्लोष. शिवतीर्थाबाहेरही मनसैनिकांनी केला जल्लोष. ठाकरेंच्या काळातील GR हा उच्च शिक्षणासाठी, राज ठाकरेंकडून भावाची पाठराखण. 5 जुलैला विजय मेळावा घेणार, मेळाव्याचं ठिकाण लवकरच सांगू, राज ठाकरेंची माहिती. विधानभवनाच्या प्रवेश पासवरून राजचिन्ह गायब, विरोधकांची सरकारवर टीका. आज शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक. एकनाथ शिंदेंना पुन्हा मुख्य नेता म्हणून निवडलं जाणार. राजकीय ठराव आणि संघटनात्मक ठराव संमत केला जाणार. कोकण घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढणार. विदर्भ, रायगड आणि पुण्याला येलो अलर्ट. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात 5 दिवस पावसाचा इशारा. 1 जुलैपासून वाहन खरेदी महागणार. 30 लाखांपुढील इलेक्ट्रिक वाहनावर 6% कर. इंधनावरील वाहनांसाठी 1% कर आकारणी.